वर्षातील एक दिवस असा आहे ज्या दिवशी यमदेवतेची पूजा केली जाते आणि यमराजासाठी दीपदान सुद्धा केले जाते, ज्याला आपण यमदीपदान म्हणून ओळखतो. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवतेच्या पूजनानंतर यमदीपदान केले जाते. अकाली मृत्यूचे भय नाहीसे करण्यासाठी हे यमदीपदान केले जाते. खरे तर नैसर्गिक मृत्यू कोणीच टाळू शकत नाही, पण यमदीपदानाची एक कथा आहे. त्यात स्वतः यमदेव म्हणतात, आपण सर्वच जण कर्तव्याने बांधिले आहोत. नैसर्गिक मृत्यू अटळ आहे, तो कोणीच टाळू शकत नाही. परंतु जो कोणी कार्तिक कृष्ण त्रयोदशीला धन्वंतरी देवतेच्या पूजनानंतर आत्मरक्षणार्थ मला दीपदान करेल त्याला अकाली मृत्यूचे भय राहणार नाही. त्यामुळे एक दिवा या दिवशी श्रद्धेने यमदेवतेला अर्पण करावा, म्हणजेच यमदीपदान करावे. नमस्कार सर्वांना, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत यमदीपदान कसे करावे याची संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. जसं की यमदीपदान करण्यासाठी दिवा कणकेचा वापरावा की मातीची पण ती वापरावी, त्या दिव्यांचं दुसऱ्या दिवशी काय करावं, म्हणजे यमदीप कसा विसर्जन करावा, यमदीप लावल्यानंतर यमाचा कोणता मंत्र म्हणायचा आहे, जर कणकेचा दिवा बनवायचा असेल तर तो किती मुखी असावा. दोन प्रकारे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कणकेचे दिवे बनवून दाखविणार आहे. एक मुखी दिवा, दोन मुखी दिवा आणि चार मुखी दिवा सुद्धा तुम्हाला बनवून दाखविणार आहे प्रत्यक्षपणे. त्याचबरोबर यमाचा दिवा लावण्यासाठी कोणतं तेल वापरायचं आहे, कोणती वात वापरायची आहे. बरेच जण कन्फ्यूज होतात की एक वात वापरायची आहे की दोन वाती वापरायच्या आहेत, म्हणजे सिंगल वात वापरायची आहे की डबल वात वापरायची आहे, त्याचंही उत्तर देणार आहे. ज्याचं स्वतःचं बैठक घर आहे, बंगला आहे, ते तर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यमदीपदान करू शकतात. म्हणजे जे फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात त्यांनी यमदीपदान कसं करावं, कारण बरेच जण असं म्हणतात की आम्ही फ्लॅटमध्ये राहतो तर बाल्कनीमध्ये यमदीपदान करावं का, तर हे अत्यंत चुकीचं आहे. आपण कधी समजा कोणी वारलं तर त्याला आपल्याच घरामध्ये आपण जाळतो का, असं नाही करता त्याच्यामुळे यमासाठी आपण दिवा लावतोय. आपल्याच घरात तो आपण दिवा यमासाठी कसा लावणार, त्याच्यामुळे फ्लॅटमध्ये राहणार असाल तर यमाचा दिवा कसा कुठे लावायचा आहे. आणि हेही खूप कन्फ्युजन आहे की दिव्यामध्ये ही वस्तू टाका, दिव्यामध्ये ती वस्तू टाका, तर दिव्यामध्ये कोणकोणत्या वस्तू टाकल्या जातात किंवा दिव्यामध्ये वस्तू टाकाव्याच लागतात का, नाही टाकल्या तर जमत नाही का. त्याचबरोबर बऱ्याच जणांचे असे प्रश्न आहेत की आमच्याकडे खूप हवा सुटते, खूप वारं असतं, त्यामुळे हा यमदीप घराच्या बाहेर राहत नाही. या आणि अशा अजून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत नक्की बघावा. सर्वप्रथम यमदीपदान करण्यासाठी कोणता दिवा वापरावा हे बघूया. मी तुम्हाला काय सांगते किंवा अजून कोणत्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय ऐकता यापेक्षा तुमच्या घरामध्ये तुमच्या सासूबाई किंवा तुमच्या घरातील मोठी मंडळी यमदीपदान करण्यासाठी कोणता दिवा वापरतात तोच दिवा तुम्हाला वापरायचा आहे. तुमच्या घरी पूर्वीपासून समजा कणकेचा दिवा वापरला जात असेल आणि मी तुम्हाला सांगितलं किंवा अजून यमदीपदानासाठी किती मुखी दिवा वापरावा हे सुद्धा तुमच्या भागामध्ये, तुमच्या शहरामध्ये किंवा तुमच्या घराण्याच्या रूढी परंपरेनुसार तुम्हाला ठरवायचं आहे. तुमच्याकडे एकमुखी दिवा लावण्याची पद्धत असेल यमदेवतेसाठी तर दक्षिण दिशेला त्या दिव्याचं मुख येईल, म्हणजे त्या दिव्याची ज्योत येईल. याप्रमाणे तुम्हाला एकमुखी दिवा लावायचा आहे. तुमच्याकडे चारमुखी दिवा लावण्याची पद्धत असेल तर चारमुखी लावायचा. तुमच्याकडे दोनमुखी दिवा लावण्याची पद्धत असेल तर दोनमुखी दिवा लावायचा आहे. आता इथे दिव्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला मुटके दिसत असतील. सुरुवातीला व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, तुम्ही हे मुटके कसे बनवायचे, हे मुटके ठेवले जातात यमदिव्याच्या दोन्ही साईडला, पण बऱ्याच जणांकडे हे मुटके बनवले जात नाहीत, हे मुटके ठेवले जात नाहीत. तुमच्याकडे पद्धत असेल मुटके बनवण्याची, ती दिव्याच्या दोन्ही साईडला ठेवण्याची, तर तुम्ही हे मुटके बनवा. आणि तुमच्याकडे पद्धत नसेल तर हे मुटके न बनवता तुम्ही फक्त यमाचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. कणकेचा यमाचा दिवा तुम्ही बनवणार असाल तर तो मोठा बनवा, जसं की 12, 12:30, 1 वाजेपर्यंत तो दिवा राहावा. त्याच्यामध्ये भरपूर तेल बसावं. नाही तर एवढासा दिवा बनवायचा, तो अगदी 10 मिनिटे राहील. मग असा दिवा लावण्याला काहीही अर्थ नाही. मग तुम्ही यापेक्षा दिवा नाही लावला यमदेवतेसाठी तरी सुद्धा चालेल. आणि पणतीमध्ये जरी तुम्ही दिवा लावताय तर ती पणती सुद्धा यमदेवतेसाठी जी आपण वापरणार आहोत ती मोठी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये यमदीपक लावायचा आहे. यमदीपक लावण्यासाठी जे कोणतं तेल तुम्ही देवासाठी वापरता, देवाचा दिवा लावण्यासाठी आपण वापरतो ते तेल आपल्याला वापरायचं आहे. आता बरेच जण म्हणतात हे तेल वापरा, ते तेल वापरा, असं तसं तसं. तुमच्याकडे वेगळं तेल वापरण्याची पद्धत असेल तर तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो जे कोणतं तेल आपण देवासाठी वापरतो तेच वापरायचं आहे. आणि वात जी असते ती लांब वात आपल्याला वापरायची आहे, फुलवात वापरायची नाहीये. आता यमदेवतेसाठी जेव्हा आपण दिवा लावतो किंवा कोणी वारल्यानंतर वगैरे आपण दिवा लावतो तर तेव्हा आपण सिंगल वात वापरतो, एकच वात वापरतो. पण बऱ्याच भागामध्ये बऱ्याच ठिकाणी यमदिवा लावण्यासाठी दोन वाती लांब वाती एकत्र केल्या जातात आणि त्याचा दिवा लावला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही लावू शकता. इथे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिंगल वातीचा दिवा लावून दाखवत आहे. आता चारमुखी जर दिवा लावायचा असेल तुम्हाला यमदीपक, तर बरेच जण काय करतात की फक्त दोन वाती घेतात आणि त्या ठेवतात. ती एकच वात त्यांचं इकडे टोक आणि तिकडेही टोक, आणि दुसरी वात अशी आडवी टाकतात, त्याचं इकडेही टोक आणि तिकडेही टोक, म्हणजे दोन वातीमध्ये चारमुखी दिवा बनवतात. पण हे सुद्धा अत्यंत चुकीचं आहे. तुम्हाला चारमुखी दिवा लावायचा आहे ना, तर तुम्ही चार वाती वापरा. तुमच्याकडे डबल वात वापरत असतील तर तुम्ही 8 वाती घ्या, दोन वातीची एक वात. तुमच्याकडे सिंगल वात वापरत असतील तर तुम्ही सिंगल सिंगल 4 वाती घ्या आणि चौमुखी दिवा लावण्याचा प्रयत्न करा. आता तुमच्याकडे फक्त हा दिवा लावून यमदेवतेसाठी ठेवण्याची पद्धत असेल तर तुम्ही सेम फक्त असा दिवा लावून यमदेवतेसाठी ठेवा. आणि तुमच्याकडे या दिव्यामध्ये काही वस्तू टाकण्याची पद्धत असेल तर त्या वस्तू सुद्धा तुम्हाला टाकायच्या आहेत. जसं की बऱ्याच भागामध्ये यमाच्या दिव्यामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकलं जातं. तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही टाका. बऱ्याच ठिकाणी 1 रुपयाचं नाणं आणि त्यासोबत थोड्याशा अक्षदा म्हणजे थोडेसे तांदूळ दिव्यात टाकले जातात. तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही टाका, नसेल तर टाकू नका. बऱ्याच ठिकाणी एक पांढरी कवडी या दिव्यामध्ये टाकली जाते. तुमच्याकडे पद्धत असेल तर टाका, नसेल तर नका टाकू. आणि बऱ्याच ठिकाणी फक्त थोडेसे तांदूळ म्हणजे अक्षदा या दिव्यामध्ये टाकल्या जातात. तुमच्याकडे पद्धत असेल तर टाका, नसेल तर नका टाकू. यमदीपक कुठे लावायचं? यमाचा दिवा हा नेहमी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा असतो. आता जे फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात ते म्हणतात की आम्ही समोर पोर्चमध्ये नाही लावू शकत, मग आम्ही बाल्कनीमध्ये यमदीपक लावला तर चालेल का, किंवा आम्ही खिडकीमध्ये यमदीपक लावला तर चालेल का? नाही. तुम्ही यमाला डायरेक्ट आपल्या घरामध्ये स्थान देणारे आहात का? जर यमाला आपण आपल्या घरामध्ये स्थान दिलं तर मग आपल्याला आपल्या कुटुंबियांना दीर्घायुष्य कसं प्राप्त होईल? यमदीपक आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर का लावतोय याचा कधी तुम्ही विचार केलेला आहे का? याचं कारण तुम्हाला माहीत आहे का? मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यमाचा दीपक लावण्याचं मुख्य कारण असं आहे की आपला उंबरठा ओलांडून, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा ओलांडून यम आपल्या घरामध्ये कधीही येऊ नये आणि अकाली मृत्यू आपल्या घरामध्ये कोणाचाच होऊ नये. म्हणून प्रवेशद्वाराच्या बाहेर यमाचा दिवा लावला जातो आणि आपल्या घराच्या आत आपल्या वास्तूमध्ये, ते बाल्कनीमध्ये असू द्या किंवा खिडकीमध्ये असू द्या, यमदीपक लावला तर आपण स्वतःच यमाला बोलवतोय, ये बाबा माझ्या घरामध्ये ये, मी तुला स्थान दिलेलं आहे. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्याच्यामुळे आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच पोर्चमध्ये यमाचा दीपक लावण्याचा प्रयत्न करा. आणि बघा, तुम्ही फ्लॅटमध्ये जरी राहताय ना तर यमदीपक म्हणजे काही खूप मोठा नाही, त्याचा काही खूप थाटमाट वगैरे असं काही नसतं. ते आपल्याला छोटंसं आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या बाजूला भिंतीला टेकून आपण हा यमदीपक लावला तरी सुद्धा चालतो. आता मला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे म्हणून मी ताट वगैरे या दिव्याचा थाटमाट केलेला आहे, पण प्रत्यक्षात यमाचा दिवा लावताना एवढा थाटमाट करण्याची गरज नाही. एक जुन्या वहीचा एखादा पुठ्ठा घ्यायचा आणि त्यावर आपल्याला यमाचा दिवा लावायचा आहे किंवा असं नागवेलीचं पान घ्यायचं, त्यावर दिवा लावायचा आहे, किंवा तुम्ही पिंपळाचं पान घेतलं त्यावर दिवा लावला तरी सुद्धा चालू शकतो. हाही बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर कोणत्या साईडला हा दिवा लावायचा. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या डाव्या हाताला डाव्या साईडला हा दिवा लावायचा आणि जेव्हा आपण आपल्या घरातून बाहेर येतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला आपल्या उजव्या साईडला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यमदीपक लावण्याची योग्य वेळ धनत्रयोदशीच्या दिवशी सूर्यास्तानंतर, सूर्य मावळल्यानंतर धन्वंतरी देवतेचे पूजन झालं की लगेच आपण यमदीपक लावू शकतो, किंवा रात्री 8, 8:30, 9, 9:30 नंतर तुम्ही यमदीपक लावला तरी तो दिवा प्रज्वलित करायचा. त्या दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचा, एक फूल अर्पण करायचा, घरातील सर्वांनी दिव्याला नमस्कार करायचा आणि हा मंत्र म्हणायचा आहे. मृत्युनापाशदंडाभ्याम कालेन शामयासह त्रयोदशां दीपदानात सूर्यजः प्रियतां मम. परत एक वेळा सांगते, मृत्युनापाशदंडाभ्याम कालेन शामयासह त्रयोदशां दीपदानात सूर्यजः प्रियतां मम. एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची, या दिव्याचं मुख दक्षिण दिशेला असावं आणि हा मंत्र म्हणताना आपलं मुखसुद्धा, आपलं तोंडसुद्धा दक्षिण दिशेला असावं.
यमदेवतेचं स्मरण करायचं आणि हा मंत्र हात जोडून आपल्याला म्हणायचा आहे. एकदा दिवा लावला, हा मंत्र म्हटला, दिव्याला नमस्कार केला की लगेच आपण आपल्या घरामध्ये जायचं आणि आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार बंद करायचं. त्यानंतर घरातील सर्वांनी हात पाय धुवून घ्यायचे, देवाला नमस्कार करायचा आणि घरात बसायचं. नंतर तो दिवा शांत झाला आहे, तो दिवा विझला आहे, तो दिवा आहे काहीही बघायचं नाही. तो दिवा आपण यमदेवतेला अर्पण केलेला आहे, मग म्हणजे त्याला सारखं सारखं आपण आता बघायचं नाही. हा दिवा लावल्याच्या नंतर रात्री उशिरा तुमचे मिस्टर आले तरी हरकत नाही, घाबरून जायचं नाही. फक्त त्यांना अगोदरच फोनवर सांगायचं, त्या दिव्याजवळ चप्पल सोडू नका किंवा घरात आल्यानंतर हा दिवा विझला, हा दिवा आहे, तो दिवा कशाला लावला असं त्याला टोक लावू नका, काहीही विचारू नका असं म्हणायचं. डायरेक्ट त्यांनी घरामध्ये यायचं, त्यांना हातपाय धुवायला लावायचे आणि मग जेवण करायचे असेल तर जेवण किंवा तुमचं जे काही रुटीन असतं झोपायचं वगैरे ते फॉलो करायचं आणि नॉर्मल राहायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, सूर्य उगवण्याच्या आत किंवा अगदी अंगावर ऊन येण्याच्या आत उठायचं आहे आणि आंघोळ करण्याच्या अगोदर तो दिवा जशाच तसा उचलायचा आणि निर्जन स्थळी उकिरड्यावर, डस्टबिनमध्ये वगैरे तो टाकून द्यायचा आहे. किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे वाहतं पाणी असेल, तळं वगैरे असेल तर त्यातली वात काढून घ्यायची, ती डस्टबिनमध्ये वगैरे टाकायची आणि तांदुळासहित तो दिवा जो आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. जो पुठ्ठा असेल, पान असेल ते तुम्ही डस्टबिनमध्ये वगैरे टाकू शकता. पण कणकेचा दिवा असेल, मातीचा दिवा असेल तर वात काढून तो आपल्याला विसर्जित करायचा आहे. आणि तिथून घरी आलं की जाताना काय करायचं, एखाद्या जगमध्ये वगैरे पाणी ठेवायचं आणि आपल्या पायावर ते पाणी घ्यायचं, घरामध्ये यायचं आणि सर्वप्रथम स्नान करायचं, आंघोळ करायची, त्यानंतर देवासमोर दिवा लावायचा आणि नंतरच आपली जे काही कामं आहेत ती आपल्याला करायची आहेत. I hope Yamdeep दानाबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती मिळालेली असेल, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळालेली असतील. पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये विचारा, नक्कीच त्या प्रश्नाची उत्तरे देण्याचा मी प्रयत्न करीन.